Raani Indraला मिळणार देवी आईचा आशीर्वाद. साता जन्मासाठी जुळल्या जाणार राणी इंद्राच्या गाठी. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. राणी आणि इंद्रा एकमेकांचे मित्र तर झालेत, पण आता त्यांचं नातं एका नव्या वळणावर येऊन उभे आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे राणी, इंद्रा आणि पूर्ण कुटुंब तुळजाभवानी आईच्या दर्शनासाठी मंदिरात जातं. तेव्हा मात्र तिथले पुजारी म्हणतात की जे कोणी जोडपं ही घंटा आज वाजवेल ते जोडपं आयुष्यभर सात जन्मासाठी एकमेकांचं होऊन जाईल म्हणून. आणि त्यानंतर मात्र पुढाकार घेतात इंद्रा आणि राणी. अख्ख्या कुटुंबासमोर पुढे येऊन इंद्रा आणि राणी ती घंटा वाजवण्यासाठी पुढे येतात. इथे बघायला मिळतं की राणी खूपच चिंतेत असते, पण तेव्हा मात्र इंद्रा तिला त्याचा हात देतो. इंद्राच्या खांद्यावर उभी राहून राणी ही घंटा वाजवते आणि त्यानंतर दोघांना साता जन्मासाठीचा आशीर्वाद मिळतो. इंद्रा आणि राणी हे सगळं करून खूप खुश असताना दिसत आहेत, तर उर्मिला आणि मालतीच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा आणि राणीचं हे नातं, मैत्रीचं नातं आता पुढे जाऊन प्रेमाचं कधी आणि कसं वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.